आपलं काय मत आहे, पडेल सरकार मोदी सरकार?
अं, सध्या तर नाही पडणार सरकार.
हा हा हा
आता नितीश कुमारचे अ, त्यांच्या त्यांच्या डिमांड जर कंटिन्युअस वाढत गेल्या तर एखाद्या वेळेस सांगता नाही येत काय होईल पुढे पुढे.
कंटिन्यू किंवा अं, काँग्रेसकडून चांगलं त्यांना जर काही बोलावा आला तर?
नाही, काँग्रेसच्या कसं एवढ्या सीट सध्या आल्या नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना एवढं सोपं नाही आहे आता, म्हणजे कारण त्या स्टेजपर्यंत म्हणजे मॅजिक आकडा जो आहे तो गाठण्यासाठी त्यांना खूप एफर्ट्स करावे लागतील आणि ते शक्यता वाटत नाही सध्याच्या काळात तरी वाटत नाही.
हा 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 सरकार एफर्ट्स करावं लागेल. पुढच्या वेळेस राहुल गांधींना बनू शकते म्हणजे, कारण की मोदींच्या विरोधात एक लाट आलेली आहे, दिसत आहे सध्या की मोदी आता शेवटचे पंतप्रधान भारताचे असं म्हणू शकतो, कारण की सध्या लोक नाराज आहेत, म्हणजे जे बहुमत पहिले मिळालं होतं ते आता दिसत नाही आहे, प्रेम नाही दिसत आहे.
हां, ते ती शक्यता आहे बा, पुढच्या इलेक्शनमध्ये बेनिफिट त्यांना नक्की मिळेल. नाही, असं सांगता नाही येत राजकारणात, असं म्हणता नाही येत किंवा
पण सर अयोध्या हातातून गेली म्हटल्यावरती एक नाराजी,
हां, अयोध्या आणि प्रिमायसेस जो आहे पन्नास किलोमीटरचा, तिथे भाजप नाही आहे सध्या कुठे.
ज्यांच्या नावावरती एवढं इलेक्शन केलं, राम मंदिर बनवलं, रामांचं नाव घेऊनच मुद्दे, राम मंदिर सर्वात मोठा मुद्दा होता, ते बनल्यावर सुद्धा त्याच शहरामध्ये त्यांना म्हणजे त्यांची सरकार नाही म्हणजे म्हटल्यावर
हो, नाही, तिथले लोक खूप नाराज झाले होते, कारण तिथल्या त्या रस्ता वगैरे जो तयार झाल्यानंतर बरेचसे घरं तोडल्या गेले, बरेचसे दुकानं तोडल्या गेलेत आणि पर्यायी व्यवस्था तिथे झाली नाही आहे बहुतेक त्या ठिकाणी त्यांना, त्याच्यामुळे एक नाराजी आहे त्या लोकांमध्ये.
हा, लोकांचे घरं वगैरे पाडले त्याच्यामुळे त्याच्यामुळे हम्म.
आता हे गव्हर्नमेंट कसं चालते आणि लोकांच्यासाठी कसे निर्णय घेते याच्यावर पुढच्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. जर लोकांना फेवरेबल जर निर्णय गव्हर्नमेंटने घेतले तर ठीक आहे, सांगता नाही येत.